नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कापसामध्ये सध्या बोंडांचा आकार वाढण्यासाठी सुरुवात झाली आहे आणि अशातच जर एक महत्त्वाची फवारणी घेतली तर बोंडांचा आकार जास्तीत जास्त होऊ शकतो, अधिक उत्पादन येण्यासाठी आपल्याला फायदा मिळणार आहे. कारण फवारणीसाठी खर्च देखील कमी येत असतो आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी फवारणी महत्त्वाची ठरत असते. तर शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकामध्ये बोंडांची साईज होण्यासाठी तुम्हाला दोन मुख्य अन्नद्रव्य महत्त्वाचे आहेत, त्याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश. फॉस्फरस हे पिकामध्ये बोंडांचा आकार वाढण्यासाठी, जास्तीत जास्त बोंड लागण्यासाठी आणि पोटॅश पोचण्यासाठी त्या ठिकाणी मदत करत असतं. तर मार्केटमध्ये 0-52-34 हे एक अन्नद्रव्य तुम्हाला भेटतं, जे की पिकाची वाढ थांबवून बोंडांचा आकार वाढण्यासाठी त्या ठिकाणी कार्य करणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आता कापसाला भरपूर दिवस झाले, त्याच्यामध्ये वाढीची आपल्याला आवश्यकता नाही आहे. जे काय बोंड लागले त्यांना पोचण्यासाठी आपल्याला अन्नद्रव्य देणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे 0-52-34 70 ते 75 ग्रॅम 16 लिटरच्या पंपासाठी घेऊन तुम्हाला हे फवारणीमध्ये वापरायचं आहे. त्याचबरोबर एक सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करायचा आहे, जो की परागीभवनासाठी बोंडांचा आकार वाढण्यासाठी महत्त्वाचा आहे, ते म्हणजे बोरॉन. आता मार्केटमध्ये बोरॉन हे तुम्हाला 20% मिळतं. तर हे 20% बोरॉन जे आहे हे प्रतिपंपासाठी 30 ग्रॅम घेऊन तुम्हाला फवारणी करायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच एक मिक्स करायचा आहे, टॉनिकचा वापर करायचा आहे, तो म्हणजे चमत्कार. तर चमत्कारचा का वापर करायचा आहे की तुमच्या पिकाची जी शाखीय वाढ आहे ती थांबवून बोंडाकडे सगळी ताकद डायव्हर्ट करण्यासाठी आपल्याला चमत्कार त्या ठिकाणी वापरायचा आहे. कारण चमत्कार वाढ थांबवून त्या ठिकाणी बोंडाकडली ताकद वाढण्यासाठी मदत करत असतं. म्हणजे झाडाची जेवढी पण एनर्जी आहे, जे काय अन्नद्रव्य त्या ठिकाणी झाडामध्ये सगळे तयार होत असतात, ते सगळे बोंडाकडे त्या ठिकाणी ट्रान्सफर केले जातात. त्या ठिकाणी बोंडांचा आकार होण्यासाठी मदत होत असते. पद्धतीने या तीन घटकांचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला फवारणी करायची आहे. जबरदस्त रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक आधुनिक माहितीसाठी Digital Yuva Shetkari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.